नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर चला, आम्ही निघालो आहोत आज लग्नाला छान असं आवरून. तर एका पोरीनं केसाला किती क्लिप लावल्या दाखव एकदा. कलरफुल. तुझ्या केसाला असे कसे हे आलेत बाळा? फ्लावर असे कसे आलेत बघू दे, दाखव ना. दोन काढ कोणत्या पण पिना त्याच्यातल्या. चल, दोन काढ, दोन ठेव. कोणते पण दोन कलर सेम ठेव, दोन काढ बाजूला. तुझा ड्रेस दाखव. गरारा गरारा. चला पटकन.
सागरी ही कन्या सगुणान पवरा कोणाशी म्या द्याविजे आता एक विचार श्रीकृष्ण वद सावधान समयो साभा समीप झाले असे वागवा दान फलात्र मात्र घटिका संपूर्ण.
हॅलो हॅलो, ऐका सर्व, प्रथमतः भोजनासाठी.
तर आज आहे आमच्या आहोंचा बर्थडे बर्थडे आहे. तर बर्थडेचं गिफ्ट आवडलं का नाही हो?
छान आहे शर्ट.
आणखीन एक गिफ्ट आहे. <laughs> तर छान, आता बर्थडे झाल्यावर प्रत्येक जण गिफ्ट देते. तर मी अगोदरच ह्याला गिफ्ट द्यायले. तर मी तुम्हाला सांगितलं होतं तुम्ही गिफ्ट घ्या. तर हे छान असे शर्ट घेतले. तर आता कमवती बायको झाल्यामुळे नवऱ्याला हे गिफ्ट आहे बरं का. हा, आणि म्हणजे कसं गेलं तेवढा बर्थडेचा नाद नाही, म्हणजे करावं हे करावं, पण कसं आहे, काही काही गोष्टी कराव्या पण लागतात कधी कधी वेळ आल्याच्या नंतर. कसं आहे, स्वतःच्याच कमाईमधून प्रत्येक गोष्ट करणं असं शक्य होत नसते. त्याच्यामुळं मी त्यांना म्हणलं, आज तुमचा बर्थडे आपण करू साजरा. तर छान असा आता बर्थडे करायचा आहे. आणि माझ्या युट्यूब क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त सपोर्टिव्ह म्हणलं तर मला माझ्या नवऱ्याचा सपोर्ट असल्यामुळं मी आता माझी युट्यूब फॅमिली जमा करायले. आणि मला जिथं अडचण येईल, थांबा. मला जिथं अडचण येईल, कुठं व्हिडिओ बनवायला अडचण येईल, अशा ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये मला मदत करणाऱ्या आमच्या आहोंना वाढदिवसाच्या परत एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
Gift आवडले का पण? का दुसरी गोष्ट द्यायची का आणखी? नाही का? तर छान असं आता गिफ्ट दिले. तर आपलं बर्थडे सेलिब्रेशन तुम्ही आता बघू शकता. तर मानसी आमची आज सिम्पलच लुक आहे मानसीचा. दाखव एकदा शंभू आणि मानसी. तर तिनं दिवसभर ते ड्रेस घातला होता. आज लग्न.
पण असल्यामुळे आम्ही लग्नाला तयार होऊन गेलो होतो दुपारी. तर त्याच्यामुळे आता ड्रेस असे साधे सिंपल घालूनच आहे. तर तिनं तर नकोच म्हणली. तर चला आता आपण केक कट करायला घेऊ का.
शंभू ये.
ये शंभू.
शंभू ये.
शंभू राजे या हो, बर्थडे करू आपण.
शंभू ये. शंभू, शंभू.
तर ह्यांना काही माहिती नाही केक कसा आणलाय. तर मी माझ्या आवडीनंच केक आणलेला आहे.
माझा फेवरेट केक आहे.
येते वेळ. ही आणा की हो काड्याची डब्बी.
काय हे घेतीस का?
तुम्हाला केक आवडते का बघा, अगोदर मी आणलेला. बरं, थांबा. तर असा छान असा केकचा लुक आहे. तर मला कारभारी नाव टाकून आणायचं होतं, पण त्यांच्याकडे ते स्टिकरच नव्हतं म्हणा. तर मग आता मनोज नाव टाकूनच मला दिले त्यांनी. तर हे कॉईन काय दिले इतके, आणखी कॅन्डल दिले सोबत.
इकडे लावायचं असलं तर कॅन्डल इकडे लावा.
आता ही आम्ही कॅन्डल आणल्या, पण आमच्याकडे छोटे छोटे लेकरं आहेत. हे नमुना काय शंभू?
शंभू राजे.
हसायला शंभू राजे. तर हे छोटे छोटे लेकरं आहेत, ते कॅन्डलसाठी लईच मध्ये मध्ये करायले जास्त.
कॅन्डल जमत नाही.
हा, कॅन्डल नाही जमत. वीरा, जा बाबू पुढं.
जा मामा.
<laughs> जा, फोटो काढू मस्त असे छान छान, हो ना?
हे कशाला?
तर ही यांची मावस बहीण आहेत, तुम्हाला ओळख करून देते मी. <laughs> तर त्यांच्या घरी आलो तर आम्ही. ते लेकरं पण त्याची पण इच्छा होती, चला गडे आपण करू छान छोटासा बर्थडे सेलिब्रेशन. तर छान असं ऑक्शन करून घ्यायला होतं आम्ही. आणि हे केकचे बघा, हे करामती लेकरं हे केक खाणार. <laughs> याच्यात काय काय दिलंय?
चॉकलेट दिले त्यात.
हो का?
तिच्या शिक्क्यात.
आमच्या सरला गोड आवडतंय जास्त.
असं <laughs> हो, धर का असं बघ, मी ओवाळते एकदा.
तू ओवाळतीस का नाही काय माहित आहे.
असं का? नाही ओवाळत.
बायकोला ओवाळ काय?
नुसतं असं.
करा हो, करा, बायको हौस करायले, स्वतः तर काही करत घेत ना हौस जीवाची. उगाच छान शांत बसायचं फक्त.
वीरा, मानसी, ओवाळा दोघी. पाच करू. हा, दीदीना हाताला काय. हा, मानसी तू ओवाळ वीरा नंतर.
करा. साखर खा, साखरेसारखे अजून असेच गोड गोड राहा, जसे आता 8 वर्ष काठीत आणला तसे.
मानसी, हा, कुंकू लाव
पप्पाला.
मानसीला येत नाही आता.
वीरा, ये माय तू पण इकडे.
वीरा, हा.
कुंकू लाव पप्पाला, हा.
कुंकू लाव अगोदर.
या. छान असं घेऊ द्या, आता होता एक व्हिडिओ सगळ्याच. हा, पकडा. कुंकू लावा मामाला, हा. असं पकडा.
तिला येतंय, सगळं जमतंय तिला.
लावायचं बाळा तुला?
तिला सगळं जमतंय, ते सगळं एकटी करते.
हो का?
हा, पुढं.
माणसाचं साखर दे.
तिच्या हातात द्या चाकू.
हा.
दे साखर. हा.
जरा दमानं. हात ओढून घेताय ग.
दिला दमान.
हा, चला आता ओवाळा. पकडा असं. थांबा थांबा, असं पकडून धरून राहा दोघी पण.
त्याच्याकडे बघा, ते केक कापायला.
माणसं तिकडे बघा, तिकडे बघा, मम्मीकडे बघा,
तिकडे तू एकदा पाच होते कंप्लीट.
थांबा.
मम्मीकडे बघा.
जाय तू एक, पाच होते.
जा तू ये.
दोन पण झाले ते की.
काय व्हायला, जा ना, तिला लाज वाटायला वाटतं.
पाच नाही, चार, चार नाही, पाच मानाचे आहेत की पाच.
हा, काय काय उंदीर मामा हे. हा, करू दे करू दे, काय होत नाही, काय होत नाही, करू द्या.
केक संपून गेला, संपून गेला केक.
काही होत नाही, करू द्या. छान असं अचानक दिलेलं सरप्राईज आहे बरं का बड्डे करणं म्हणजे.
नाही, ते असं.
असं असं लावायचं.
कधी सवय नसल्यावर. हा, चला आता केक कट करा सगळेजण बसून.
थांबा थांबा थांबा.
हा, ए थांब थांब मानसी, मानसी थांब थांब मानसी.
हॅपी बर्थडे तिकडे
ये तू बाहेर ये.
शंभू, तू मांडीवर जा मामाच्या.
मान मग इथं बसायचा का केक कट करा. हा बस.
त्याच्या हातात चाकू द्या. वीरा, तू इकडून जा बाळा, इथं जा.
बाळा चाकू दे. घे हातात घे, घे, पकड पकड.
तिकडून इकडच्या बाजू
हा, पकडा पकडा.
करा. हा
हा हा, चला घ्या पुढं आणखीन ते stool.
असं कर. माणसं तुम्ही धरा, माणसं तुम्ही धरा, तुम्ही धरा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you dear आहो, <laughs> हॅपी बर्थडे टू you.
झालं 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 की आता.
हा.
ए, केक खाऊ घाला रे. मनोज सरला आवडतं ते.
नाही, केक
हा, केक लय जास्त आवडीचा आहे आमचा.
केक ते नाही
अरे रे रे, कॅन्डल आहे ना ती.
हा हा, ते नाही बाय खायचं.
हे खायचं नाही वाटतं बाळा.
मनोज सरला लावू दे की थोडा.
नाही रे, तुला धुवायला अडचण होते.
हा, केकच निघत नाही मग, निघत नाही नंतर चिकट होते लेकर.
डोळ्या
आता हे नाही का प्लेटात कापून दे सगळं.
हो.
मला कशाला?
खा की, खाला दिल्यावर मला कशाला?
नाव नाव तुम्ही खाऊन घ्या किंवा नाव घ्या ते खाऊन.
मानसी, बस झालं, बस झालं मानसी.
ना माणसे बस
हे कपडे खराब होते तर मग आशा राहिला म्हणत का?
आता शंभूला असं प्लेटात दे पटकन.
हा, आता काय खात असेल बाबा?
शंभू केक बी खायला उद्या.
हो, हे खातोस का मग चेरी?
हा, खावा.
Cake cake cake.
बरं चला, मस्त आता प्लेटात घेऊ का बाहेर जा बस.
काय खातोय बाळा, समोसा?
कूलर बाहेर आणावं लागेल इथं.
हा, इथंच आणा प्लेट एक आणायला.
मला मम्मीचं कांदा ते खायचं तर नाही केक.
काय की बाबा, बघा तरी तुम्हीच.
नाही, चाकू नाही.
खायचंय का खायचं नाही ते?
चॉकलेट काय म्हणालाय शंभू?
चॉकलेट आहे खा.
ए मानसी, मा लेकर.
खाऊ दे, खाऊ दे लेकरं.
हा.
चॉकलेट काय?
कूलर मध्ये आवाज येत नाही त्याच्यात लावू.
चॉकलेट चॉकलेट.
काही होईना, लावा कूलर. थोडी गरमी व्हायला लई जास्त आणि तरी तुमचं तेवढं कूलर असा आवाज देत नाही.
शंभू.
अंगठी घातला ना ते?
हा हा.
अंगठी घातला की? हा, ते लेकरं कुठे हे करतील की. हेव काय, हेव काय, हेच हेव काय, बापरे.
लेकरायला असं एका प्लेटात कापून दे पहिले सगळ्याला.
देऊ देऊ प्लेटा घ्या की.
मनसरला केक.
लावलाय की बघ.
लावला लावला, भरपूर झाला आता. कपडे खराब होते, दुसरं काही नाही ना.
फोटो काढा मनसर.
नाही नाही, भिंत ती इथे चांगली बॅकग्राऊंडला त्याला. हा, इथं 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 थांबा.
ते काय येतो इकडून.
हा.
फोटो काढू दोघी.
कोण
तिथं जरा थंड लय लहानच आहे.
बघा, थांबा. काय शंभू, मना मना काय खालाय मना?
मना मना खाते, मना होते.